श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपण ग्रंथ का वाचावेत, ग्रंथाचं पारायण का करावं, स्तोत्र मंत्र का करावेत? तर याच्यामागचं एक कारण म्हणजे जेव्हा आपण ग्रंथ वाचतो, स्तोत्र मंत्र करतो, तेव्हा आपल्याकडे जी निगेटिव्हिटी असते, नकारात्मक नकारात्मकता असते, ती कमी कमी होत जाते. आपली विचार करण्याची दिशा बदलते आणि आपल्या मध्ये एक पॉझिटिव्हिटी येते. आपण खूप नेहमी चांगला विचार करायला लागतो. जे मनात येणारे वाईट विचार असतात, चुकीचे विचार असतात, तिथे चांगले विचारांचे चांगले विचार येतात. आपल्या हातून नेहमी आपलं चांगलं कर्म घडतं, आपण चांगले वागायला लागतो. आपल्या वाणीमध्ये शुद्धता येते, विचारांमध्ये शुद्धता येते. तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आजकालच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये, कलियुगामध्ये माणसाच्या जीवनामध्ये ना खूप दुःख आहे, खूप अनेक संकट येतात, अनेक समस्या आहेत. तर ह्या सगळ्या समस्यांचं निराकरण होण्यासाठी आपण कुठला ना कुठला मार्ग शोधत असतो. पण जर आपण स्वतः स्वतःचे गुरु झालो तर मग जे पूर्वजांनी, ऋषीमुनींनी जे ग्रंथ लिहून ठेवलेत त्या ग्रंथाचं जर आपण वाचन चालू केलं तर तर ते मंत्र जर ते मंत्र म्हटले तर, स्तोत्र जर वाचन वर करत राहिलो तर खूप बदल होतात. आपण अनेक उपाय कर करत असतो आणि त्या उपायातून आपल्याला फरक पडत नाही. पण मन ग्रंथ पठणाने काय होतं माहिती आहे? ग्रंथ पठणाने आपल्यामध्ये भरपूर बदल होतात. आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी येतात ना असतात ना, त्या हळूहळू कमी व्हायला लागतात. लगेचच नाही फरक पडत. बऱ्याच वेळा आपल्याला होतं आणि मी हे एवढं ग्रंथाचं वाचन केलं, एवढं मंत्र बोलतोय तरी काही फरक पडत नाही. पण तसं नसतं, हळूहळू त्याचा आपल्याला फरक पडतो, लगेचच दिसत नाही. त्याच्यामुळे आपण नित्य नियमाने ग्रंथ पठण करत राहणं, मंत्रस्तोत्राचं पठण करत राहणं हे गरजेचं असतं.
दररोज जशी आपल्या शरीराला अन्नाची गरज असते, बरोबर, तशीच आपल्या मनाला सुद्धा या सगळ्या गोष्टीची गरज असते. आपल्या प्रारब्धाचे भोग कमी होण्यासाठी या सगळ्या गोष्टींची गरज असते आणि तीच तर आपण करत नाही. आपण आयुष्यभर धडपडतो ते फक्त संसाराच्या प्रापंचिक ज्या गरजा आहेत त्या भागवण्यासाठी, आणि त्या भागवण्यासाठी आपल्याला लागतो पैसा, आणि तो पैसा कुठल्याही मार्गाने मिळवण्यासाठी आपण धडपडत असतो. आणि मग त्यावेळी तो पैसा मिळवला मिळवता मिळवत असताना आपल्या हातून चुकीचं कर्म घडतं आणि मग काय होतं, अजून आपले भोग वाढायला लागतात. आता प्रश्न पडला असेल, जे लोक वाईट करतात त्यांचं चांगलं होतं आणि आम्ही नेहमी चांगलं करतो, आमचं वाईट आमचं काही एवढं चांगलं होत नाही, असं का माहिती आहे? हा प्रश्न तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच पडतो, पण असं का माहिती आहे? पण जे लोक वाईट करतात त्यांचा मागच्या जन्मीचा संचित कर्माचा पुण्यकर्माचा काळ चालू असतो आणि त्या पुण्यकर्माचा काळ चालू असतो त्यावेळेस त्यांनी कितीही वाईट कामं केली तरी त्यांचं चांगलंच होत असतं. आणि याच्या उलट आपण कितीही चांगलं करत असलो तरी आपल्या पर आपल्या नशिबात काही चांगल्या गोष्टी घडत नसतात, कारण त्यावेळी आपल्या संचित कर्माच्या पापकर्माचा काळ चालत असतो, सुरू असतो. आणि म्हणून आपण कितीही वाईट चांगलं केलं तरी सुद्धा आपल्या पदरी निराशाच पडते, आपल्या पदरी दुःखच पडतं आणि म्हणून हे सगळं घडत असतं. जर आपण नित्यनेमाने ग्रंथपठण केलं, स्तोत्रमंत्र केली तर काय होतं, आपल्या संचित पापकर्माचे जे भोग असतात ते हळूहळू कमी होतात. आणि मग त्यामुळे दुसरी गोष्ट, ते भोग तर कमी होतातच, परंतु आणखी काय होतं माहिती आहे आपल्याला ना, ते येणारं जे दुःख आहे, संकट आहे, ते सहन करण्याची आपली ताकद वाढते, मनाची ताकद वाढते, मानसिक क्षमता वाढते आणि आपण ते स्वीकारायला लागतो. हा, हेही दिवस निघून जातील असं म्हणतो. आणि त्यामुळे काय होतं, ते दिवस कसे येतात आणि कसे जातात हे परमेश्वराच्या सानिध्यात आपल्याला समजत नाही. ग्रंथपठण करतो म्हणजे काय करतो, त्यावेळेस ज्या परमेश्वराच्या लीला असतील त्या लीला वाचत असताना आपण त्याच्याशी समरूप होतो, एकरूप होतो आणि त्यावेळेस आपण परमेश्वराशी कनेक्ट होतो. आणि जेव्हा आपण परमेश्वराशी कनेक्ट होतो तेव्हा काय होतं, आपल्या आयुष्यातील सुखदुःखाचा आपल्याला विसर पडतो आणि आपण एका निरामय आनंदामध्ये जातो. आणि तो जो आनंद असतो ना, तो आनंद आपल्याला पुढचा काही काळ एक आत्मिक ऊर्जा देत असतो, चेतना देत असतो आणि त्या ऊर्जेचा फायदा आपल्याला पुढच्या प्रत्येक क्षणी होत असतो, पण आपल्याला कळत नाही. बघा ना, विचार करा, आपण ग्रंथ वाचल्यानंतर, मंत्र बोलल्यानंतर आपल्याला किती फ्रेश वाटतं, वाटतं ना फ्रेश? का वाटत असेल याचा विचार नाही केला? पूजा केल्यानंतर खूप आनंद मिळतो ना, मग ती एनर्जी परमेश्वर आपल्याला देत असतो, ती त्याची ऊर्जा, त्याची शक्ती तो आपल्याला देत असतो. जेव्हा आपण तो परमेश्वराला फुलं वाहतो, पानं वाहतो, फुलं वाहतो, फळं वाहतो, याच्यातून परमेश्वराचे आपल्या देवाणघेवाण होत असते आणि परमेश्वर आपल्याला ती आपली दुःख कमी करण्यासाठी, आपला त्रास कमी करण्यासाठी आणि आपली सहनशक्ती वाढवण्यासाठी वाढवण्यासाठी आपण आहे ती परिस्थिती स्वीकारण्यासाठी परमेश्वर आपल्याला एक वेगळीच ऊर्जा देतो, वेगळीच चेतना देतो. आणि जर का ती आपल्याला चेतना मिळाली तर आम्ही नेहमीच आनंदित राहतो, फ्रेश राहतो, टवटवीत राहतो. आणि म्हणून नेहमी आपण नित्यनेमाने ग्रंथपठण हे केलंच पाहिजे, मंत्र हे बोललेच पाहिजेत, स्तोत्र ही केलीच पाहिजेत आणि त्याचे आपल्याला आपल्या आयुष्यात खूप चांगले बदल घडत असतात. श्री स्वामी समर्थ.